तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
धरणाचे पाणी थेट शेतात पोहोचवण्यासाठी उपसा सिंचन योजनेसारखी पाईपलाईनद्वारे शेतात पाणी पोहोचवणारी राजस्थानची टेक्नॉलॉजी आपण आणली असून या टेक्नॉलॉजीमुळे नक्कीच मतदारसंघातील शेतकरी बांधवांच्या जीवनात नवीन संजीवनी येईल, अशी भावना माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी शासकीय उपसा सिंचन योजना 1 व 2च्या भूमिपूजन प्रसंगी व्यक्त केली. यावेळी खासदार स्मिता वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री अनिल पाटील, धरण जन आंदोलन समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भागवत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार पाटील पुढे म्हणाले की निम्न तापी पाडळसरे धरणावरील शासकीय उपसा सिंचन योजनेमुळे पहिल्याच टप्प्यात 25,000 हेक्टर म्हणजे सुमारे 70 ते 75 हजार एकर जमीन सिंचनाखाली येणार असून दुसऱ्या टप्प्यात हा आकडा दुपटीने वाढलेला असेल. त्यामुळे शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचवणार आहे. मी काम करणारा माणूस असल्याने काम करूनच दाखवित असून येणाऱ्या काळात योजना कार्यान्वित झाल्यानंतर शेतकरी भाकरीत आपला चेहरा बघतील असे काम झालेले दिसेल. गेल्या 5 वर्षात मी पाडळसरे धरण, सुप्रमा महसूलची नवीन प्रशासकीय इमारत, पंचायत समिती इमारत, बस स्टँड नूतनीकरण, ग्रामीण रुग्णालयचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर, शहरातील विविध रस्ते, शहरातील 2000 कोटींची 24/7 दररोज पाणी पुरवठा, नवीन पाणी पुरवठा योजना एवढी कामे मार्गी लावली असून या योजनेचे 27 किलोमीटर पाईपलाईन टाकण्याचं कामही सुरू आहे. त्यासाठी रस्त्याची कामे थांबली आहेत. येणाऱ्या काळात अमळनेर तालुक्यासाठी अक्कलपाडा धरणामध्ये पाणी आरक्षण करण्याचे प्रयत्न असून यामुळे पाझराचे पाणी माळण नदीमध्ये पोहोचवता येणार आहे. पुढील दुसऱ्या टप्प्यात 7 उपसा योजना आणायच्या असून टप्पा 2 साठी पाणी पुरवठा आता सुरू झाला आहे. पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण होण्यास 2 ते 2.5 वर्ष लागतील. पुढच्या काळात धरणाचा केंद्रीय योजनेत समावेश होईल. त्यासाठी खासदार स्मिता वाघ व आपले प्रयत्न सुरू असल्याचं सांगत रेल्वे आणि उद्योग यासाठीही स्मिता वाघ व मी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितले.
खासदार वाघ म्हणाल्या, धरणासाठी मी व अनिलदादा सतत प्रयत्नशील राहू व धरणाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत लवकरात लवकर समावेश करून तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहू, असे सांगितले. आपले भाग्य आहे की धरण होण्याआधीच उपसा सिंचन योजना मार्गी लागताय. हे धरण सर्वांसाठी संजीवनी आहे. धरणची काळजी करू नका, ते 100% पूर्ण होणार आहे, कारण आता सर्व योग जुळून आले आहेत. केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil आपल्या सोबत आहेत. आपले पाडळसरे धरण खाली असल्याने उपसा सिंचन शिवाय पर्याय नव्हता. आता बंद पाईपलाईनमुळे 70% पाणी शेतात पोहोचेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अशी आहे शासकीय उपसा सिंचन योजना क्रमांक 1 व 2. योजना 1, मूळस्थान मौजे बोहरा, तालुका अमळनेर. पंपगृह क्षमता 680 अश्वशक्तीचे 5 पंप. पाण्याची वाहतूक 1598 मिमी व्यासाच्या 6.6 किमी लांबीच्या नलिकेद्वारे पाणी खेडी वासरे येथील वितरण कुंडात सोडले जाईल. पुढील ऊर्ध्वगामी नलिकेकडे 9500 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा. लाभधारक गाव अमळनेर तालुक्यातील 21 गावे. अंदाजित खर्च 330 कोटी. योजना क्रमांक 2, स्थान मौजे बोहरा, तालुका अमळनेर. पंपगृह क्षमता 550 अश्वशक्तींचे 2 पंप व 235 अश्वशक्तींचे 2 पंप. पाण्याची वाहतूक 862 मिमी व्यासाच्या 10.4 किमी आणि 712 मिमी व्यासाच्या 6.8 किमी लांबीच्या नलिकेद्वारे धार व करणखेडे येथे वितरण कुंडात पाणी पोहोचवले जाईल. 6765 हेक्टर क्षेत्राला बारामाही सिंचन सुविधा. लाभधारक गाव अमळनेर तालुक्यातील 12 गावे. अंदाजित खर्च रुपये 100 कोटी. प्रकल्पाचे महत्त्व: अवर्षण प्रवण क्षेत्राचा विकास प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक पाणी उपलब्ध होऊन उत्पादकतेत वाढ होईल. लाभधारक क्षेत्र टप्पा 1 अंतर्गत एकूण 25,657 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, ॲडव्होकेट VR Patil, Pavbha Patil, Subhash Chaudhari, बाजार समिती सभापती अशोक पाटील, श्याम अहिरे, नगरसेवक बिरजू लंबोळे, नरेंद्र सदाशिव सदाशिव, नरेंद्र चौधरी, LT Patil, प्राध्यापक सुरेश पाटील, समाधान धनगर, अनिल इसोदे, मुक्तार खाटीक, इम्रान खाटीक, विनोद कदम, मंदाकिनी पाटील, प्रवीण पाटील, निवृत्ती बागुल, संदीप पाटील, आशाताई चावरिया उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.